आज सकाळ सकाळी उठून आम्ही निघालेलो आहोत रोडला आंबा खायला. तिथे चालू आहे आम्ही नाश्ता करायला. आता शिवाजाला बरोबर. तुगलुक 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 तुगलुक. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर. तर आज सकाळ सकाळी उठून आम्ही निघालेलो आहोत मारुतीचं दर्शन करायला. आज हनुमान जन्मोत्सव आहे. हे बघा, सगळे फ्रेश होऊन मस्तपैकी चाललेलो आहोत. पहिलं दर्शन करणार, अजून एक मंदिर आहे तिकडे जाणार, मग नाश्ता करणार. चला आता भेटूया मारुतीच्या मंदिरात.
राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम.
नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आलेलो आहोत रामेश्वर मंदिरामध्ये. रेवदंड्यामधील हे प्राचीन मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. इकडे हनुमानाचं आणि विठ्ठल रुक्मिणीचं, गणपतीचं, दत्ताचं असे बरेच मंदिर आहेत. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की इथे स्वयंभू पिंड आहे महादेवाची. इथे मेन जो आतमध्ये मंदिर दिसते मोठं, तर तिथे महादेवाची स्वयंभू पिंड आहे. आणि तुम्हाला दाखवतो, इथे तलावसुद्धा आहे मोठा, बराच प्राचीन तलाव आहे. तर छान आहे मंदिर. तुम्हाला मंदिराची पूर्ण टूर करून देतो मी.
दर्शन घेऊन आता आम्ही पुन्हा इकडे आलेलो आहोत, जिथे आपण काल जेवण केलं तिथे चालू आहे आम्ही नाश्ता करायला. बघू आता इकडे नाश्ता काय आहे, काय भेटते चेक करूया, पण दाखवतो तुम्हाला मग काय नाश्ता केला आम्ही. जिथे गेलो होतो तिथे नाश्ता नाही मिळाला, तयारीच झाली नव्हती त्यांची, त्यामुळं आम्ही लगेच निघायचे. आपल्याला आता अकरा वाजता चेकआउट आहे, त्यामुळं आम्ही लगेच निघालो. आणि इथे काहीतरी राजू हॉटेल आहे, तर तिथे थांबलोय. इथूनच पुढं आपलं घर आहे, तर तिथेच बाहेर आपण आता नाश्ता करणारे. पोहे आणि मिसळ मागवली, ते खाणार आणि जाणार मग चेकआउट करायला.
You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story.
तर आता आपण आलेलो आहोत नागाव बीचला. काशीद बीचला गेलो होतो आपण, पण काशीद बीचला आपल्याला नियर बाय रूमच नाही सापडली, सगळ्या लांब लांब रूम होत्या बीचच्या, त्यामुळं आपण आता आलेलो आहे नागाव बीचला. तर तिकडे जा, तिथे जेवायला थांबलोय आता आपण, भूक लागली म्हणून. आणि इकडून असं सरळ खाली गेलं की nagaon beach. आता इथे जेवण करणार आणि मग जाणार रूम शोधायला परत एकदा. बीच साईड रिसॉर्ट भेटतंय का बघू. जेवण आलंय आमचं. व्हेज थाळी चांगली आहे की. व्हेज थाळी आलेली आहे, सुरमई थाळी बाकी आहे, आता खाऊन घेतो. शिवाज्ञा कुठे गेली? हाय कर हाय. शीतलची पण थाळी आलेली आहे. शीतल आता शिवाज्ञाला भरवते.
पहिलं मी जेवण करून घेतलं, आता शीतल जेवायला बसली आहे. मी जेवायला बसलो होतो तेव्हा शिवाज्ञाला जेवण करून घालत होती. आता मी फिरायला घेऊन आलेलो आहे शिवाज्ञाला बीचला. इकडे पहा beach ये. आणि शिवाज्ञाला मी टोपी घेतली आता मी. कशी वाटते मग शिवाज्ञा, तू छान वाटते ना? चला आपण बीचला जाऊन बघू काय छान वाटते. हे पहा इकडे गाडी पण आहे, प्लस तुम्हाला पाहिजे तर इथे बघा स्पोर्ट ऍक्टिव्हिटी मध्ये बनाना राईड आहे, स्पीड बोट आहे, उंटाची राईड पण आहे, घोड्याची राईड आहे. आता इथे टांगा होता कुठेतरी सगळ्या इकडे घोड्याची राईड सुद्धा आहे. आहेत बऱ्याच ऍक्टिव्हिटी आहेत, तुम्ही इथे करू शकता. तर मस्त वाटतंय मित्रांनो बीचला या. पब्लिक पण बरीच आहे. सॅटर्डे संडे असल्यामुळे कदाचित गर्दी असू शकते. काल फ्रायडे होता त्यामुळे रेवदंड्याला तर काहीच गर्दी नव्हती आणि water sport ऍक्टिव्हिटी पण नव्हत्या. इकडे तुम्ही पाहू शकता बऱ्याच ऍक्टिव्हिटी आहेत, तर तुम्ही या बीचला तुम्ही येऊ शकता ऍक्टिव्हिटीसाठी. चला झालं असेल कदाचित शीतलचं जेवण. आता आम्ही जाणार रूम पाहायला, रूम फायनल करणार, थोडा आराम करणार आणि चार वाजता पुन्हा येणार बीचला. चला तर जेवण करून आम्ही ह्या हॉटेलला थांबलेलो आहे आज. काय नाव आहे इथं? पंचवटी बीच रिसॉर्ट. इथंच समोर आहे बघा, इकडूनच आत गेलं की nagaon beach आहे, त्याच्याबरोबर समोरच हे हॉटेल आहे. कॉस्टली आहे बट चांगलं आहे. थोडा वेळ आराम केला, आता निघालो. एक साधारण साडेपाच सहा वाजलेत. शिवाज्ञाला बॉल पण घेतला खेळायला, सगळे पुढे पुढे निघाले. तर आता निघालोय आम्ही बीचकडे. हे बघा इकडे नागाव बीचचं पार्किंग आहे आणि बॅक साईडला तिकडे सुद्धा नागाव बीचचं पार्किंग आहे. बऱ्याच पब्लिक आलेले, तुम्ही पाहू शकता, गर्दी झाली. आ, आपण बघ कुठे आलो आहोत बीचला. तर मित्रांनो फायनली आपण आलेलो आहोत नागाव बीचला. म्हणजे मी दुसऱ्यांदा आलो, ही फर्स्ट टाइम आलेली आहे. दुसऱ्यांदा म्हणजे मी आजच्या दिवशी दुसऱ्यांदा आलोय. तसं मी आलोय पाच सहा वेळा, बऱ्याच वेळा, पण एवढी गर्दी फर्स्ट टाइम मला दिसते. तुम्ही बघा एवढी गर्दी आहे, जसं काय मेळा लागलाय.
आमच्या मॅडमची इच्छा आहे पॅराग्लायडिंग करायची, पण भीती वाटते खूप सारी. पाहूया आपण किती चार्ज आहे इथं. हा, आणि जी बाईक आहे, बाईकला दोनशे रुपये चार्ज आहे. टांगा गाडीला दीडशे रुपये चार्ज आहे. अजून हा अजून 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 काय रे, घोडा घोडा आणि उंटाचं विचारलं नाही आम्ही. हा, सगळ्याचे चार्ज विचारतो आणि तुम्हाला सांगतो आम्ही कशाचे केवढे चार्ज आहेत. नाहीतर इथे जे चार्ज आहे त्याचा फोटो काढून तुम्हाला दाखवतो. कितीला रे घोडा रे? दोनशे. बारक्या मुलांना राहिले ना? मोठ्यांना दीडशे. ह्याच्यासोबत किती होते? बसा.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud.
हो, perfect. चला.
We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
तुझी हाईट कमी पडायला लागली, त्याला हात कर. <laughs>
आने दे। दबे दबे पाँव जरा चले आओ, ये पल मिलेंगे कहाँ, ये जिंदगी है और क्या, एक चुटकुला हंसदे जरा, खफा खफा क्यों है तू, छोटे छोटे तमाशे जैसे पानी बताशे हाथों से ना जाने दे, हौले हौले झरोके चल खोले, खुशी के थोड़ी हवा तो आने दे। रता।
दे तिच्या हातात. तर मस्त मजा मस्ती केलेली आहे आम्ही बीचवरती. घोडा राईड केली, उंट राईड केली. शिवाय रडत होती थोडीशी, पण घाबरत होती घाबरत होती. बापरे, अंगावर आला असता आत्ता गाडीवाला माणसाने, दिसतंय का? आणि एक हा छोटा बॉल घेतलाय तिच्यासाठी खेळायला. आता काय सोडतच नाहीये बॉल. काय कशी खेळते, पण मजा आली. आता बघू, विचार चाललाय काहीतरी खावावं, नाहीतर काय करायचं. हा बघू आपल्या इथं कसं काय. आधी हॉटेलला, आधी आम्ही जिथं स्टे करतोय त्या हॉटेलला बघतो कसं काय, काय काय आयटम्स आहेत. आता मग इथं काय व्हेज थाळीच भेटते, फक्त व्हेज थाळीच भेटते इथं. मग काय व्हेज थाळी म्हणजे राईस प्लेट. इकडं राईस प्लेटला व्हेज थाळी म्हणतात, म्हणजे पैसे वाढवतात. <laughs> कारण की काय पुण्याला किती घेतात, शंभर रुपये मॅक्स टू मॅक्स. इथं दोनशे रुपयाला आहे राईस प्लेट, म्हणजे व्हेज थाळी. चला मॅडम. तर आम्ही सँडविच, पराठा आणि पावभाजी घेतली होती, ते दोन्ही खाऊन टाकले. आता राहिले शेवटी सँडविच. आ मम्मीला, अरे वा, मम्मीला खाऊ घालते, व्हेरी गुड. छान आहे सँडविच, पंचरत्न. ब्रेकफास्टचे आयटम मस्त आहेत. आम्ही डिनरला खातोय. बघा मित्रांनो, मगाशी पाणी कुठं होतं, फार तिकडे लांब होतं. आता पाणी फार इथपर्यंत. आता एक जण इथं बसलो होते, उठाले.
सगळेजण आले तिथे व्हिडिओ काढायला. तर आता आपण बीचवरती रिलॅक्सेशन केलं बस इथं बसून बरं वाटलं. आजचा दिवस छान गेला. तुम्हाला पण आपला nagaon beach, kashid beach आणि रेवदंडा आपण आज तीन ठिकाणं एक्सप्लोअर केली. तर त्या तिन्ही गोष्टी जर आवडल्या असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया उद्या. Good morning. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपला नागावमधला तिसरा दिवस आहे. सकाळी उठून आम्ही आलो इथे ब्रेकफास्ट करायला. शिवाज्ञा पण बघा ब्रेकफास्ट करते. आता आपण निघणार आहोत पुढं दुसऱ्या लोकेशनला जायचा प्लॅन आहे किंवा तसंच जाता जाता घरी जाणार आहे आम्ही. सांगतो तुम्हाला आपल्या ब्लॉगच्या मार्फत. काय करायचं मॅडम? ठरवूया. ठीक आहे मॅडम म्हटलं ठरवूया, ठरवतो आणि तसं तुम्हाला सांगतो काय प्लॅन आहे आमचा. तर आम्ही आता बसलो आहोत इथेच रोडला आंबा खायला. शिवाज्ञा फर्स्ट टाइम आंबा खाणार आहे. <laughs> खा खा आंबा, आंबा खा शिवाज्ञा. खुर खुर खुर. तर जाता जाता आम्ही एक ठिकाणी अजून थांबलो होतो, तिथे मिल्कशेक पिला. आता शिवाज्ञा जरा रडत होती, त्यामुळे तिला दूध पाजण्यासाठी आम्ही इकडे असं झाडाखाली बसलो बघा, शांत मस्तपैकी सावली आहे. म्हटलं आता आंबा खावा. <laughs> ठीक आहे चला खाऊन घेतो आंबा आम्ही.
घेऊन टाकलंय. दुसऱ्याचं कोणीच तोंड बघत नाही. ते बघ आलं.
हो हो हो.
<laughs> हो. पण ह्याला भेटलं नाही वाटतं अक्षय.
शिवाज्ञा, शिवाज्ञा माकल आहे ना, ये कर, ये ताता कर, ताता तर.
हा, चल. Tata, bye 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 bye. त्यांना बॉल देते खेळायला. बॉल पापड खाले त्याचा काढून. अक्षय बाय करते, बाय करते. Bye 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 Michael bye. ये ये ये.
काय काय आगाऊपणा करतो का रे? आता आम्ही पाच वाजले जेवण करायला थांबलेलो आहे. <clears throat> दुपारचं जेवण आत्ता करतोय आम्ही. शिवान्या पण जेवते बघा, मटण थाळी.
मेथी थाळी मागवली मी, छान आहे. तर फायनली आपण घरी पोचलेलो आहोत. तर आता शिवाज्ञा खेळायला लागलेली आहे एकदम निवांतमध्ये. सगळे बॅग बॅग ज्या होत्या सगळ्या मोकळा केल्यात, सगळ्या जागच्या जागी ठेवून आता रिलॅक्स होणार आम्ही. तर तुम्हाला आपला तीन दिवसाचा ट्रॅव्हल व्लॉग जर आवडला असेल, एक एक व्हिडिओ तुम्ही नीट पहा. छान मजा मस्ती आम्ही केलेली आहे आणि तिकडच्या गोष्टीबद्दल माहितीसुद्धा दिलेली आहे व्हिडिओमध्ये. तर ते पण तुम्हाला जर आवडले असेल तर आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, आपले व्हिडिओ सबस्क्राईब पण करा. चला भेटूया आता नेक्स्ट टाइम कुठं जाईल तेव्हा. Bye bye.